नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शंतनू दादाने आता तलवार हातात घेतलेली असते, तेव्हा आता तो रायाकडे बघतच म्हणू लागतोय, ए राया घाबरला, भित्रा आहेस तू भित्रा, अरे मरणाची भीती वाटतेस का तुला, म्हणून माघार घेतोय का, बोल ना राया, अरे घाबरलास का तू मरणाला, अरे लढ माझ्याशी लढ, मला शपथ दिली होती ना तू, मग राया तुला लढावंच लागेल. त्याच वेळेस आता मंजिरी रायाला म्हणू लागते, राया ठीक आहे, दादाला जर आपण एवढं समजावून सांगूनही त्याच्या डोक्यात बसत नसेल, तो तुला आव्हान देत असेल तर तुला लढावंच लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिसफायर. त्यावर मंजिरी लागते, राया बाकी कुणासाठी माहिती नाही, पण तुला आपल्या प्रेमासाठी आणि तुझ्या या मिस फायरसाठी आज दादाशी लढावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर दादाचा काहीतरी गैरसमज झालाय, तू समजून घे ना. तेव्हा मंजिरी आता दादाजवळ येते आणि दादाच्या तलवारीची जी धार असते ना, त्या धारेवरती आता आपला अंगठा असा चिरते. आता सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी काय करते? आता मंजिरीने मात्र आता ते आपल्या अंगठ्याला जे रक्त निघलेलं असतं ना, ते रक्त आता रायाच्या कपाळाला टिळा लावलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया आता तुला आपल्या प्रेमासाठी लढावंच लागेल आणि दादाला दाखवावंच लागेल आपल्या प्रेमात किती ताकद येते. आता मात्र त्याच वेळेस लगेच राया पटकन तलवार उचलतो आणि लागतो, चल शंतनू दादा आता लढायचंय ना, मग सुरुवात कर. आता दोघांमध्ये इथे लढाईला सुरुवात झालेली असते. आता रायामध्ये मात्र वेगळीच ताकद आलेली असते. सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. आता ही लढाई बघत असतात, पण शशिकला आणि घोरपडेला मात्र धक्काच बसलेला असतो, कारण ही मंजिरी जे म्हणेल तो राया ऐकतोच. आता राया काही या शंतनूला सोडत नाही याची त्या दोघांना भीती वाटू लागते. आता इथे रायाने सपासप दादाचे वार झेलत असतो आणि आता रायाने प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली असते. रायाही आता दादावरती वार करत असतो. असेच वार करता करता आता रायाने दादाच्या हातात जी ढाल असते ना, ती ढाल आता खाली पाडलेली असते. शंतनू मात्र रायाकडेच बघू लागतो. त्याच वेळेस आता दादाच्या हातातली ढाल खाली पडताच राया आता दादाला धक्का मारून आता खाली पाडू लागतो. आता सगळे लोक जोरजोरात टाळ्या वाजवत असतात, आनंदाने उड्या मारत असतात, कारण पंढरपुराचा वाघ म्हणजेच राया आणि तो आता एकदम भारी अशी लढाई खेळत असतो. सगळेजण खूप खुश असतात. मंजिरी मात्र आता दोघांकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस घोरपडे शशिकलाकडे बघू लागतो. आता काय करावं, चांगला हा शंतनू या रायाला मारणार होता, पण आता हा राया तर प्रत्युत्तर देतोय, आता काय करायचं, असे दोघेही एकमेकांकडे बघत विचार करत असतात. त्याच वेळेस आता रायाने मात्र एक असा वार केलेला असतो ज्यामुळे दादाची तलवार हातातली खाली पडून जाते आणि राया आता लगेच दादाला एका लातेतच खाली पाडतो. आता शंतनू दादा मात्र खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र दादाकडे बघू लागते. आता राया पटकन धावत पळत जातो आणि तिथे बैलगाडीचं चाक असतो, ते चाक.
नाकावरती पाय ठेवून आता पटकन दादाच्या पोटात ती तलवार खुपसणार आणि ही लढाई थांबवणार. त्याच वेळेस मंजिरी जोरात ओरडते, राया थांब, तू असं नाही करणार. असे म्हणताच आता ती तलवार दादाच्या पोटात जवळ आलेली असते. पण आता मिस फायरचा आवाज ऐकताच रायाने आपले हात थांबवलेले असतात. आता मात्र शंतनू रागानेच रायाकडे बघू लागतो. सगळे लोक घाबरलेले असतात, कारण एका सेकंदात आता रायाने ती तलवार दादाच्या पोटात खुपसलीच असते. पण थोडक्यात आता मंजिरीने रायाला थांबवलेलं असतं. त्याच वेळेस शंतनू लागतो, ए राया थांबू नको, मारून टाक मला, मारून टाका, तुला मंजिरीचं बरोबर लग्न करायचंय ना, मग मला मारून टाक. जर तू मला जिवंत सोडलं ना तर मी तुझं लग्न मंजिरी बरोबर कधी होऊ देणार नाही. त्यामुळे विचार करू नको, मार मला. जर तू मला जिवंत सोडलं तर आज मी तुला मारून टाकेल, लक्षात ठेव राया. तेव्हा लगेच राया लागतो, नाही शंतनू दादा, मिस फायरला त्रास होईल असं हा राया कधी बी वागत नाही. आणि दादा तुला काही त्रास झाला ना तर मिस फायरच्या डोळ्यात पाणी येतं, त्यामुळे आता मी माझ्या मिस फायरला त्रास होईल असं काय बी वागणार नाही. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लगेच ती तलवार खाली फेकतो आणि तिकडनं निघून जातो. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, ए राया, अरे भित्राय का तू, पळकुट आहे का, अरे लढ ना, असा अर्धवट खेळ सोडून का चाललाय राया? आता शंतनू मात्र जोर जोरात ओरडून रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. डिफिकल्ट डंकी आता रायाभाऊ पाठीमागे पळत जातात. त्याच वेळेस आता शंतनू लागतो, ए असे तलवार अर्ध्या खेळात टाकून तलवारीचा अपमान केलाय तू, ये इकडे मग तुला दाखवतो. अशी अर्धवट लढाई सोडून पळकुटासारखा पळून जातो, तुला लाज वाटत नाही? असे आता खूप काही शंतनू इथे रायाला बोलू लागतो. सगळे लोक आता निघालेले असतात, कारण शेवटी खेळ थांबलेला असतो, पण विजय तर मात्र रायाचाच झालेला असतो. पण हे दादाला काही मान्य नसतं. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, ए असा अर्धवट खेळ टाकून निघून गेला, आता तू आणि मंजिरी तुमच्या दोघांचं लग्न मी कधी होऊ देणार नाही. राया तू आज तलवारीचा अपमान केलाय म्हणजे माझा अपमान केलाय, तुला सोडणार नाही मी, असे म्हणत शंतनू मात्र खूप भडकलेला असतो. तर आता इथे सगळे लोक निघून जातात. मंजिरी धावतच आपल्या रूममध्ये येते. आता कपाटात मामांनी दिलेली काही सामग्री असते, म्हणजे जे औषध वगैरे बनवायचं असतं ना, ती सामग्री ठेवलेली असते. आता मंजिरी कपाटातनं त्या सगळ्या औषधांच्या बरण्या काढते आणि आता तिथेच खलबत्त्यात ते सगळ्या प्रकारचे औषधं एकत्र करून कुटू लागते. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, राया मी तुला काही होऊ देणार नाही, तुला काही होणार नाही, असे म्हणत आता मंजिरी मामाने सांगितल्याप्रमाणे सगळी औषध सामग्री एकत्र करून आता ते कुटलेलं असतं. आता मात्र त्याचा मस्त असा लेप बनवलेला असतो. मंजिरी आता घाईघाईतच तो लेप वाटीत भरते आणि धावतच आता इकडे खाली येते. नाना आणि रुजिता तिथेच उभे असतात. तेव्हा मंजिरी लागते, नाना हे बघा, मामांनी सांगितल्याप्रमाणे मी तसाच लेप बनवलाय. आता हा लेप रायाला लावला ना की त्याला बरं वाटेल, त्याला खूप त्रास होत असेल हो, मी जाते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो म्हणजे तू काळजी करू नको, तू जा, रायाला लेप लाव म्हणजे त्याच्या जखमा बऱ्या होतील, असे म्हणून आता मंजिरी तो लेप घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस दादा येतो आणि लागतो, मंजिरी थांब, तू कुठे चालली? अगं आज जे झालं एवढं सगळं होऊ नये तू त्या रायाकडे निघाली, तुला काहीच वाटत नाही? अगं तो पळकुटा राया खेळातनं पळून गेलाय, हार मानली त्यांनी, तुझ्या लक्षात येतंय मंजिरी? तेव्हा लगेच मंजिरी लागते, दादा मी आत्ता फक्त एवढं एकच म्हणेल, तुझा अजूनही काहीतरी गैरसमज होतोय दादा, कारण मला माझ्या रायावरती ठाम विश्वास आहे. तो पळकुटा कधी नव्हता आणि आजही तो पळकुटासारखा पळून गेला नाही, तर त्याच्या मिसफायरला त्रास होऊ नये म्हणून त्याने ही लढाई थांबवली दादा, दुसरं काहीच नाही. तेव्हा शंतनू लागतो, गप रे मंजिरी, उगाच त्या रायाची बाजू घेऊन बोलू नको. आणि हे बघ मंजिरी, तू त्या रायाला भेटायला जाऊ शकत नाही, कारण आज तो असा पळकुट्यासारखा पळून गेलाय ना, या असल्या लोकांपासून दूर राहायचं मंजिरी, आणि हारलायस तो, एवढं लक्षात ठेव मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, वा दादा, राया नेमका हरलाय का जिंकलाय हे तू तुझ्या मनालाच विचार, कारण राया आज हरला जरी असला ना तरी त्याने माझं मन मात्र जिंकलंय, एवढं तुला कळतंय ना दादा? कारण राया माझ्या प्रेमासाठी काय बी करू शकतो, माझ्या एका शब्दावरती राया ही लढाई सोडून गेलाय, म्हणजे त्याने हरूनही माझं मन जिंकल्यासारखंच आहे. तुला जे समजायचे ते समज, पण मी रायाकडे जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लगेच आता मंजिरी पुन्हा निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मंजिरी मी राया आणि तुझं लग्न कधीही होऊ देणार नाही, मी अजून होकार दिलेला नाहीये मंजिरी, त्यामुळे तू त्या रायाला भेटायला जाऊ शकत नाही. तेव्हा मंजिरी लागते, दादा ठीक आहे, तू होकार दिला नाही ना, जोपर्यंत तुझा होकार मिळत नाही तोपर्यंत मीही रायाशी लग्न करणार नाही. अरे मी काय, तो रायासुद्धा तुझ्या होकाराशिवाय माझ्याशी लग्न करायचा विचारसुद्धा करणार नाही. त्यामुळे दादा तू टेन्शन घेऊ नको, जेव्हा तुझा होकार येईल ना तेव्हाच आम्ही लग्न करू, पण आत्ता मला सध्या रायाकडे जावंच लागेल, कारण तुझ्या रायाच्या शरीरावरती जखमा गेलेत ना त्या भरून काढणं म्हणजे माझं काम आहे आणि मला ते करावंच लागेल, त्यासाठी मी रायाकडे निघाले दादा, प्लीज मला जाऊ दे. असे म्हणून आता मंजिरी तो लेप घेऊन निघालेली असते. शंतनू मात्र खूप भडकतो आणि नाना आणि रुजिदाला म्हणू लागतो, दिसतंय तुम्हाला आज जे घडलंय ते दिसतंय का? तो राया कसा वागला तरी अजून तुमचे डोळे उघडले नाही का? आणि ही मंजिरी मला डावलून त्या रायाला भेटायला गेली, त्याला लेप लावायला गेली, काय गरज होती त्याच्या जखमांवरती लेप चोळायची या मंजिरीला? तेव्हा नाना म्हणू लागतात, शंतनू तू तुझ्या मनाला विचार, राया हरलाय का जिंकलाय, पण एक गोष्ट लक्षात ठेव शंतनू, तू खूप मोठा गैरसमज करून घेतोय आणि तो जय हा चांगला मुलगा नाही, त्याच्या संगतीला राहू नको शंतनू, तो तुला भडकवतोय. तेव्हा शंतनू लागतो, बास, तो जय चांगला नाही चांगला नाही आणि हा राया खूप चांगला आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या रायाबरोबर माझ्या बहिणीचं लग्न मी कधीही करून देणार नाही. माझी सख्खी बहीण आहे मंजिरी आणि तिच्या बाबतीत निर्णय घेण्याचा मला अधिकार आहे, त्यामुळे मी त्या रायाबरोबर तिचं लग्न कधीही लावून देणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो का, मग मंजिरीच्या डोळ्यात तुला ही होऊ नये आणि रायालाही काय होऊ नये हे दिसलं नाही का तुला? तुला काय वाटत होतं शंतनू, आज रायाने तुला संपवायला पाहिजे होतं की तू त्याला संपवायला पाहिजे होतं? अरे दोघांनी जर एकमेकांना संपवलं असतं ना, एक जण मेला असता आणि जो राहिला असतो तो जेलमध्ये गेला असता. म्हणजे मंजिरीला किती त्रास झाला असता, तुम्ही दोघेही तिच्या आयुष्यातनं निघून गेले असता, याचा विचार कर ना. अरे मंजिरीचा भाऊ आहे ना, मग तिच्या भावनांचा विचार कर ना जरा. तेव्हा शंतनू लागतो, ते मला काही माहिती नाही, त्या गुंडाच्या घरी माझी मंजिरी कधीही जाणार नाही, खुनाच्या चोरट्यांच्या पैशावरती ती कधीही जगणार नाही हा. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतो, हो राया तसा नाहीये, तुला अजूनही आम्ही तेच सांगतोय. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो तुमचा तो राया आपल्या सामान्य माणसासारखा कष्ट करून पैसे कमवेल आणि माझ्या बहिणीला सुखात ठेवेन का? तेव्हा नाना म्हणू लागतो, हो रायामध्ये तेवढी धमक आहे बरं का, एवढं नाही लक्षात ठेव. त्यावर रुजिता म्हणू लागते, दादा रायाचं मंजूवरती खूप प्रेम आहे आणि तो मंजूसाठी काहीही करू शकतो. तेव्हा शंतनू लागतो, मी मंजिरीचा सख्खा भाऊ आहे आणि मी त्या गुंडाच्या अशा चोरट्याच्या घरी माझ्या बहिणीला कधीही जाऊ देणार नाही, कारण तुमचा तो राया सामान्य माणसाप्रमाणे कष्ट करून चांगल्या वृत्तीने कधीही पैसे कमवू शकत नाही. असे म्हणून आता दादा लगेच रागाच्या भरात रूममध्ये निघून जातो. नाना आणि रुजिता मात्र एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे रायाला मात्र तलवारीचे खूपच वार लागलेले असतात. आता तो खूप जाम झालेला असतो, तिथे कॉटवरती झोपलेला असतो. डिफिकल्ट डंकी त्याला मलम लाव काहीतरी कर असे म्हणत असतात, पण राया मात्र कुणाचं ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात मंजिरी येते आणि मग ते, राया अरे काय अवस्था केली तू अशी, अरे हे सगळं का कुणासाठी का केलं राया तू? तेव्हा राया म्हणतो, मिसपार हे समजा मी आपल्या प्रेमासाठी केलं ग, फक्त आपल्या प्रेमासाठी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण असला वेडेपणा कशाला करायचा राया, अरे कोणी सांगितलं होतं तुला बोथट तलवार घेऊन तिकडे यायला आणि असले वार अंगावरती घ्यायला, आता किती त्रास होईल राया तुला. तेव्हा डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, हो ना मंजिरीताई, आम्ही रायाभाऊला केव्हाच समजावून सांगतोय पण तो ऐकायलाच तयार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर टेन्शन घेऊ नको, अगं हे वार तर काहीच नाही ग, यापेक्षा मोठाले जरी वार असते ना तरी त्यावरती तू जर एक प्रेमाची फुंकर मारली ना मिस फायर तरी ते बरे झाले असते, हे तर छोटेसे वार आहे, त्यामुळे काळजी करू नको. आता मंजिरी लगेच डिफिकलला म्हणू लागते, डिफिकल कापूस आण बरं आणि थोडंसं पाणी आण, मी बघतेच आता याच्या जखमा कशा बऱ्या होत नाही. असे म्हणून आता मंजिरी मात्र त्या जखमांचं जे काही रक्त निघालेलं असतं ते पुसू लागते. आता रायाला मात्र त्रास होत असतो, मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी निघत असतं. तेव्हा राया आता मंजिरीला म्हणत असतो, मिस फायर काय नाही होणार मला, तू टेन्शन घेऊ नको. असे म्हणत आता तो मंजिरीकडे बघत असतो. मंजिरीने आता ते रक्त सगळं साफ केलेलं असतं. आता त्या जखमावरती तो लेपही लावलेला असतो. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते, रडत असते आणि म्हणत असते, राया इथून पुढे असला टोकाचा निर्णय कधी घेत जाऊ नको. तेव्हा राया म्हणतो, मिस फायर हे समजा मी तुझ्यासाठी केलं गं. तेव्हा मंजिरी लागते, हो माझ्यासाठी केलं, अरे पण जर तुला काही झालं असतं तर मला किती त्रास झाला असता याचा विचार नाही केला का तू?
त्यामुळे राया, इथून पुढे अशी चूक कधीही करत जाऊ नको. इथून पुढे काही करताना तुझ्या मंजिरीचा विचार करत जा. आता राया मात्र मिसफायरकडे एकटक बघू लागतो. तर इकडे घोरपडे मात्र खूपच खुश झालेले असतो, कारण आता शेवटी रायाचा पचका झालेला असतो. कारण शंतनू दादा भडकलाय, तो काही मंजिरी आणि रायाचं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा आता घोरपडे ओरडतच म्हणत असतो, झाला त्या रायाचा पचका झाला. आता ना तो दादा होकार देणार लग्नाला, ना रायाला ती मंजिरी मिळणार. म्हणजे याची इज्जतही गेली आणि ती मंजिरीही गेली, सगळं काही धुळीत जमा झालं. अशात गंमत झाली या रायाची, भारी की नाही? तेवढ्यात शशिकला येते आणि लागते, पण जय, तुला माहिती आहे त्या शंतनूचं मंजिरीवरती अफाट प्रेम आहे. त्या मंजिरीचे दोन अश्रू जरी त्यांनी पाहिले ना तरी तो लग्नाला होकार देऊ शकतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, असं काही होणार नाही शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, का तुला एवढा कॉन्फिडन्स कसा? तेव्हा जय म्हणू लागतो, कारण तो शंतनू आता माझ्या मुठीत आहे ना, तो माझा सच्चा मित्र आहे आणि मी जसं म्हणेल तसंच तो नाचतो, एकदम बावल्यासारखा. एखाद्या बावल्याला कसं आपण नाचवतो तसं बावल्यासारखं तो नाचेल, बघस तू. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो ना, मग त्या बावल्याला सगळं काही दाखव. तो राया कुठे राहतो, गुंडासारखं कसं घर आहे त्याचं, तो मंजिरीला लग्न झाल्यानंतर काय खाऊ घालेल, कुठे ठेवेल, हे सगळं त्याला दाखव. म्हणजे तो शंतनू कधीही रायाशी लग्न करायला होकार देणार नाही. आणि हो, त्या शंतनूला त्या रायाबद्दल भडकवण्याचं चांगलंच काम कर, म्हणजे तो कधीही लग्नाला होकार देणार नाही आणि आपल्याला जे हवं तेच होणार, असे आता दोघांनी ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच जय लागतो, ठीक आहे शशिकला, असंच होणार, आपण त्या रायाला सोडायचं नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय, अरे दरवर्षी दसऱ्याला रावण जाळतात ना, उद्या दसरा आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे, उद्या दसऱ्याला रावण नाही जाळायचा, तर राया आणि मंजिरीचं प्रेम जाळून खाक करायचं, चालेल? असे आता शशिकला आणि घोरपडेने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे दसऱ्याचा दिवस असतो. रायाही सुंदर असा तयार होऊन मंजिरीच्या घरी आले असतो. मंजिरीने छान अशी साडी घातली असते, मस्त मेकअप केलेला असतो. पण मात्र आता लगेच दादा रायाला लागतो, राया तुला माझ्या बहिणीशी लग्न करायचंय? आता मात्र लगेच जयम लागतो, नाही करू शकत तो लग्न, काय खाऊ घालणार आहे तुझ्या बहिणीला असले खून मारामारी करून. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, राया कष्ट करून पैसे कमावू शकतो आणि मंजिरीला सुखात ठेवू शकतो. तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मग ठीक आहे राया, मी अजून एक संधी देतो तुला, 24 तासात 5000 रुपये कमवून दाखवायचे, ते पण कष्टाने, कुणाची मदत न घेता, गुंडगिरी न करता, दादागिरी न दाखवता कष्टाने पैसे कमवायचे, तर मी विचार करेन तुला मंजिरीशी लग्न करता येईल की नाही. तेव्हा राया लागतो, ठीक आहे दादा, 24 तासात हा राया कष्टाने पैसे कमवून दाखवणार म्हणजे दाखवणार. आता मात्र रायाच्या या सगळ्या मेहनतीनंतर दादा लग्नाला होकार देणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.